आलेला आहे.
राजा खोरा, अरे दादानं तुला शाना केलाय. वकिलीचा धंदा सोडून तमासगिरीच्या नादी लागलास काय? अरे दादा, भोग भोग आपल्या कर्माची फळं. अरे मी गावचा सरपंच झाल्यापासून या गावात मान वर करून कुणाची बोलायची हिंमत नाही. अरे पण तू आज मला काळीमा लावलायस. अरे तुम्ही दोघं भाऊ माझ्याशी वैर करताय काय? अरे हराम खोरांनो, तुम्हाला रक्ताची ओळख राहिली नाही. तुम्ही आजपासून सख्खे भाऊ माझे पक्के वैरी झालात. राजेश, तू प्रत्येक कामात माझ्या आडवा आहेस. माझ्या कामात आडवा येणाऱ्याला मी त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. हा सूर्याजी शांत बसणार नाही, हे पक्क लक्षात ठेवा.
राम राम सरपंच, कसला विचार करीत बसलायसा?
ये पिर्या ये, अगदी वेळेवर आलास बघ.
सरपंच, वाचनाला जागणारी रामोशाची अवलाद आहे. बोला सरपंच, कामाचं बोला.
प्रिया, तू माझा जिवलग दोस्त आहेस बघ. आजपर्यंत तू प्रत्येक कामात मला साथ दिलीस, पण आजचं काम जरा महत्वाचं आहे बघ. आणि हे काम सावधगिरी बाळगून करायला लागेल.
सरपंच, मरणाला घाबरणारी रामोशाची अवलाद नाही. बोला काय काम आहे ते? एका घावात दोन तुकडे करून गुहेतील कोल्या कुत्र्यांना मेजवानी घालतो.
शब्बास पिर्या दोस्ता, शब्बास. पिर्या, कामाचा मोबदला म्हणून हे ऍडव्हान्स घे, बाकीचे पैसे काम झाल्यावर भेट. ठेवते.
कामाच्या अगोदर मोबदला. <laughs> बोला लवकर, कामाचं बोला.
पिर्या इकडे, हे काम फत्ते झालं पाहिजे बघ.
नाही नाही सरपंच, हे काम माझ्या हातानं होणार नाही. हे पैसे परत घ्या.
पिर्या, गुमान रक्कम ठेव, तुला हे काम करावंच लागेल, नाहीतर.
सरपंच, मी आजपर्यंत तुमच्या शब्दाबाहेर नाही, पण या खुनाचं धाडस माझ्या हातानं होणार नाही.
अरे माझ्या तुकड्यावर जगणाऱ्या कुत्र्या आणि कुणाचं धाडस होणार नाही. या सूर्याजीला विरोध म्हणजे प्रत्यक्ष स्वर्गाला निमंत्रण, लक्षात ठेव.
सरपंच, सख्या भावाचा खून?
अरे पिर्या, हे काम तुला करावंच लागेल. जर का हे काम नाही केलं तर तू केलेल्या प्रत्येक पापाचा पुरावा माझ्याजवळ आहे आणि ते जर पुरावा मी कोर्टात हजर केलं तर आयुष्यभर खडी फोडत बसशील. पिर्या, बोल, काय करायचं ठरवलंयस?
सरपंच, हे काम मला मंजूर आहे, पण माझ्या जीवावर बेतलं तर?
त्याची काळजी करू नकोस पिर्या. अरे हा सूर्याजी सरपंच जिवंत असेपर्यंत तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही.
ठीक आहे सरपंच, तुमचा दरारा मस्ती ठाव आहे. येतो म्या.
हे पिर्या, इकडे. जर का इकडचं तिकडं, तिकडचं इकडं झालं, जर का इकडचं तिकडं, तिकडचं इकडं झालं तर एकाच बंदुकीच्या गोळीत पंख छाटलेल्या पाखरासारखं फडफडायला लावेल. जा आता कामाला लाग.
सरपंच, काम फत्ते झाल्या बिगर तोंड दाखवणार नाही. येतो म्या. जय काली माता.
जय काली माता. <laughs> अरे माझ्या मरणावर टपलेल्या गिधाडांनो, हा सूर्याजी तुम्हाला कधी शांत जगू देणार नाही. या विषारी नागाच्या शेपटीवर पाय दिलाय काय, पण तुम्हाला दंश केल्याशिवाय राहणार नाही. अरे हो, महत्वाच्या कामाला मला तालुक्याला जायचंय. चिमण्या, अरे चिमण्या, अरे मेला की काय हरामखोर.
अरे सूर्याजी, अरे सूर्याजी, चिमण्या घरात नाही,
सूर्याजी, अरे चिमण्या घरात नाही, उसाला पाणी पाजाय गेलाय मळ्यात.
काय काय माहिती
काय काम आहे त्याच्याकडं?
अरे तू आणि चिमण्या दोघं घरचं खाऊन खाऊन माजलाय साल्यानो.
सूर्याजी, अरे तू एवढ्या गडबडीने कुठं निघालायस?
अरे तुला कशाला पाहिजे चौकशा? तू पहिल्यांदा घरात जा आणि माझी इस्त्री केलेली कपडे घेऊन ये.
थांब जरा आणतो.
अरे सूर्याजी, कपड्याला इस्त्रीच केलेली नाही.
चिमण्या, तुम्ही दोघं घरचं खाऊन माजलाय साल्यानो, एक काम धड तुमच्याच्यानं होत नाही. तुम्ही या घरात राहायचे लायकीचे राहिले नाही.
अरे शेतातल्या कामामुळे घरात लक्ष द्यायला वेळ सवडच मिळत नाही. अरे पण सूर्याजी, तू या गावचा सरपंच झाल्यापासून अरे गावची कामं करीत करीत घराकडे थोडंफार लक्ष देत जा. अरे परवा ट्रक भरून कांदे विकले, त्याचे पैसे काय केलंस तू?
<laughs> अरे हे बघ दादा, आजपासून तू पैशाचा हिशेब मला विचारायचा नाही. तुला कशाला आहेत पैसे? अरे सारे गाव पैसे निवडणुकीत खर्च झाले म्हणून तर गावचा सरपंच आलो ना.
अरे लक्ष्मीला दवाखान्यात नेलेले, घेतलेले कर्ज कशाने मी फेडू? अरे राजेशच्या कॉलेजला फी भरायला हात उसने पैसे घेतले होते, ते तरी मी कशाने देऊ? अरे साऱ्या पैशाची तू वाट लावलीस, आता हे दुसऱ्याचं कर्ज मी कशाने फेडू?
अरे भागीव की तूच, तू आमच्या घरचा करता पुरुष नव. अरे तुझ्याजवळ पैसे नाहीत तर चाकरी करता की कुणाही तरी.
सूर्याजी, अरे काय बोलतोस तरी काय? अरे तू ह्या म्हाताऱ्याला चाकरी करायला लावतोयस? अरे पोरा, अरे ह्या हाताने तुमच्यासाठी रात्रंदिवस मी काबड कष्ट केले. अरे तुम्हाला लहानाचं मोठं केलं आणि पोटच्या पोरावानी सांभाळलं. अरे तुमच्यासाठी मी स्वतःच्या बायकोचे मंगळसूत्र सुद्धा विकले आणि तुझ्या भावाला तू चाकरी करायला लावतोयस. अरे तू ह्या घरचा कारभार हातात घेतल्यापासून कर्जाचा डोंगर उराव बसला. अरे साऱ्या घरादाराची तू राख रांगोळी करून टाकली आहेस. अरे तू जर नाही कर्ज भागविलास तर सारी इस्टेट इकून मी कर्ज भागवीन.
<laughs> अरे दादा, अरे तू जमीन विकणारा कोण रे? अरे साऱ्या जमिनीचा मालक मी आहे. ठोक जमिनीचा कागद. अरे मी जर मनात आणलं तर सारी जमीन विकून टाकीन.
सूर्याजी, अरे तुझं दोन भाऊ जिवंत असताना तू जमीन विकायची भाषा करतोयस. अरे तुला ही शोभत नाही. अरे मी या रात्रंदिवस काबड कष्ट केले आणि ह्या काळ्या आईची सेवा केली आणि तुम्हाला लहानाचं मोठं केलं आणि तिला तू विकायला निघालायस. नाही सूर्याजी, नाही, मी तुला जमीन विकून देणार नाही.
तू काय कर दादा, त्या कागदावर फक्त तू अंगठा उठव, मग ते काय करायचं जमिनीचं ते मी ठरवीन.
नाही, मी हे कागदावर अंगठा उठवणार नाही. अरे माझा जीव घेतलास तरी चालेल, पण मी जमीन विकून देणार नाही.
अरे थेरड्या, तू तसा अंगठा देणार नाही हे चांगलं ठाव आहे मला. हा तुझ्याकडे बघतोच जरा. बोल, आता तरी अंगठा देणार आहेस का नाही?
अरे तुझ्यात हिंमत असेल तर मार मला. अरे म्हाताऱ्याच्या अंगात रक्ताचा थेंब असेपर्यंत ह्या कागदावर मी अंगठा उठवणार नाही.
<laughs> असं काय? अरे थेरड्या, या सूर्याजीला विरोध करतोय?
अरे मला मारू नको रे सूर्याजी, मला मारू नको.
अरे जोपर्यंत या अंगठ्यावर कागदावर अंगठा उठवत नाहीस तोपर्यंत हाल हाल करून मारीन तुझं. काय मार थेरड्या मार,
मेलो.
चल दे लवकर अंगठा,
थांब सूर्याजी थांब. अरे मला मारू नको सूर्याजी थांब.
चल दे लवकर अंगठा.
वाचवा कुणीतरी मला वाचवा.
अरे तुला इथं वाचवायला कोणी सुद्धा येणार नाही.
मेलो मेलो, कुणीतरी मला वाचवा रे, मेलो.
अरे मार मार थेरड्या मार, तू जगून तरी काय उपयोग?
थांब सूर्याजी, अरे तुझ्या बापासारख्या भावाला मारून कुठे निघालास? दादा काय झालं? कशासाठी तुम्हाला मारलं? अरे एवढा काय दादाने गुन्हा केला होता म्हणून दादाला मारलंस?
अरे विचार की तुझ्याच भावाला.
दादा तुम्ही तरी सांगा काय झालं?
नाही, मी सांगणार नाही. अरे माझ्या पायात तुमच्या दोघा भावांचं वैर नको.
सांगा दादा सांगा, वहिनीची शपथ आहे तुम्हाला. आजपर्यंत तुम्ही भरपूर सहन केलं, पण आजपासून तुमचा पाठीराखा भाऊ राजेश तुमच्या केसाला धक्का लागून देणार नाही.
काय सांगू राजेश, अरे सूर्याजीनं जमिनीच्या कागदावर माझा अंगठा उठवून घेतलाय रे, आणि तो जमीन विकाय निघालाय.
सूर्याजी, दादा जरी भोळा असला तरी तुझा भाऊ राजेश वकील अजून जिवंत आहे, लक्षात असू दे. कुठं आहे तुझ्या जमिनीचा कागद? आण इकडं.
<laughs> राजेश, तुझं मरण जवळ आलंय असं म्हण की. अरे राजेश वकिला, का फुकट मरणाला आमंत्रण देतोयस? जमिनीचं कागदपत्र या वाघाच्या पंचायत आहेत, सोडवण्याची हिंमत आहे तुझी?
अरे उलट्या काळजाच्या माणसा, तू सरपंच झालास म्हणून भावाभावात वैर निर्माण केलंस. अरे ज्याला रक्ताची नाती ओळखता येत नाहीत त्याची लांडग्याची अवलाद असते. नराधमा, आण इकडे तो कागद.
तुला कागद पाहिजे काय? हे घे कागद.
अरे सूर्याजी, मला मार नका रे एकामेकाला.
राजेश, आज या विषारी नागाच्या पायावर पाय दिलायस, पण तुला दंश केल्याशिवाय राहणार नाही, हे फक्त लक्षात ठेव.
थांब सूर्याजी थांब. अरे कुठे निघालाय सूर्याजी?
अरे जा जा, बघून घेईन. ही सुद्धा आबा देशमुखाची अवलाद आहे.
राजेश, अरे असं भावाभावात वैर निर्माण करू नका रे. असू दे पोरा, अरे किती झालं तरी तो आपला पाठचा भाऊ आहे.
दादा, तुम्ही सांगा आता मी काय करू? मायेपोटी तुम्ही सर्वांना सारखे धरता, पण तुमचा असा झालेला हा छळ ह्या उघड्या डोळ्याची पाहत नाही. दादा, मी त्याला जमीन विकून देणार नाही. जमिनीसाठी त्याला मी कोर्टात खेचीन. अशा घरबुड्या भावाला शासन झालंच पाहिजे.
राजेश, अरे असं कशाला बोलतोयस? अरे बाबा, असं करून चालणार नाही. असू दे, अरे देवाच्या मनात असेल तसंच काही घडेल. त्याबद्दल तू पोरा जास्त विचार करू नकोस. चल घरला चल.
चला दादा, तुम्हाला विश्रांतीची गरज आहे. तुम्ही घरात विश्रांती घ्या, मी मायाकडे जाऊन येतो.
आले वाले फिरते बोंबा बोंब हे.